कामगारांनी कामगार कार्ड काढून घ्या. मराठवाड़ा बांधकाम कामगार संघटना महाराष्ट्र अध्यक्ष मुजम्मिल शेख. मराठवाडा बांधकाम कामगार संघटना महाराष्ट्र मुजम्मिल शेख यांनी आज निट्टूर तालुका निलंगा येथे भेट देऊन कामगार पुरुष व महिलांची भेटून त्यांना कामगारांना शासनाच्या स्कीमची सविस्तर माहिती दिली व सर्व कामगारांनी कामगार कार्ड काढून घेण्याची सूचना केली. मराठवाडा कामगार संघटना सर्व कामगारांच्या भल्यासाठी झटत आहे. त्यासाठी सर्व कामगारांनी या संघटनेचे सभासद होऊन संघटना मजबूत करा, असं मुजम्मिल शेख यांनी यावेळी सांगितलं. कामगारांच्या अडीअडचणी सोडवण्याचे प्रयत्न करेन, त्यासाठी सर्व बांधकाम कामगारांनी बांधकाम कामगार कार्ड काढून घ्यावं. अधिक माहितीसाठी लातूर, औसा व किल्लारीच्या कार्यालयात संपर्क करावं, असेही आवाहन मुजम्मिल शेख यांनी यावेळी केलं. यावेळी संघटनेचे सचिव मुसा कारभारी, कोषाध्यक्ष सलीम शिरगापुरे, निलंगा शाखा अध्यक्ष माजिद देशमुख, सचिन मिरगाळे, सचिन माळी, हुसेन शेख यादी यावेळी उपस्थित होते.
समजलं का? कागद कोणते कोणते लागते नवीनसाठी?
आधार कार्ड आहे ऑलरेडी, त्याचं कार्डाचं झेरॉक्स, एक आधार कार्ड आणि एक फोटो.